तर काय सांगाल, कोणत्या कारणास्तव हे अ, शांततेत आंदोलन काढलं होतं, नेमक्या काय मागण्या आहेत?
अ, प्रमुख मागणी ही आहे की महाबोधी बुद्धविहार जे आहे बुद्धगयेला, की जिथे तथागत भगवान बुद्धाला बुद्धत्व प्राप्तीचा प्राप्ती झाली, ते बुद्धविहार आजही त्या बुद्धविहारामध्ये नॉन बुद्धिस्ट आणि चार बुद्धिस्ट, नॉन चार बुद्धिस्ट आणि त्या जिल्ह्याचा कलेक्टर असं एक पाहून त्यांचं व्यवस्थापन आहे. ती कमिटी आहे, ती कमिटी बरखास्त व्हावी, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द व्हावा आणि संपूर्ण बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी ही प्रमुख मागणी आहे. कारण या भारतामध्ये आपण पाहतो विविध जातीने विविध धर्माने नटलेला हा भारत देश आहे. या देशामध्ये प्रत्येकाचं आपलं वेगळं वेगळं तीर्थस्थळ आहे. त्या प्रत्येकाच्या तीर्थस्थळामध्ये एकही तुम्हाला बौद्ध मिळणार नाही आहे किंवा मुस्लिम बांधव असेल तर मुस्लिम बांधवाच्या मस्जिदमध्ये तुम्हाला बौद्ध किंवा हिंदू मी तिथे पुजारी म्हणून मिळणार नाही आहे किंवा गुरुद्वार असेल तर गुरुद्वारामध्ये तुम्हाला ख्रिश्चन किंवा बुद्धिस्ट तुम्हाला कोणी पुजारी म्हणून मिळणार नाही आहे. तर सर्व देशामध्ये असताना सर्व धर्म समभाव हा देश मानतो. तर या देशामध्ये सर्व चे विहार वेगळे आहे, सर्वांचे मंदिरं वेगळे आहे. तर त्या विहारामध्ये स्वतःचा जो धम्म आहे, जो बुद्धाचा धम्म आहे, बुद्धाने जो धम्म दिलेला आहे, त्या धम्माचं अनुकरण करणारा जो वर्ग आहे बौद्ध भिक्षू आहे. तर त्या बौद्ध भिक्षूंच्या स्वाधीन ते बुद्धविहार करावं आणि ते मॅनेजमेंट जे आहे एकोणीसशे एकोणपन्नासची मॅनेजमेंटचा जो कायदा आहे तो रद्द करावा, ही प्रमुख मागणी आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही मागणी आहे, पण सरकार मात्र त्याच्यामध्ये फार दिलगीर वेग वेगवेगळ्या कारणाने वेळ देतो आणि निश्चित रूपाने हे नवी मुंबईचा हा जो समस्त समाज बांधव आहे आज आपल्या शांत चित्ताने आणि करुणेने हा रस्त्यावर उतरला आहे की त्यांचं प्रामाणिकपणाने आणि मत आहे त्यांचं की आम्हाला आमचं बुद्धविहार आमचं श्रद्धास्थान आहे, आमचं श्रद्धास्थान आमच्या स्वाधीन करावं की जेणेकरून आम्ही तिथे वंदन करत असताना अन्य कुणाचे शब्द आमच्या कानावर पडणार नाही आहे. आज जर तुम्ही बुद्धगयेमध्ये गेलात तर सकाळच्या प्रहारी सकाळच्या वेळेला एकीकडे बुद्धं शरणं गच्छामीचा मंत्र बोलला जातो, एकीकडे ओम किंवा अनेक प्रकारचे ओम बोलल्या जातात. तर तिथे एक दिवस असा येईल की गोंधळ निर्माण होईल आणि तो शांतता असावी. हा देश शांततेने ओळखला जातो आणि या देशातला प्रत्येक माणूस जगाला सांगतो की आम्ही तुम्हाला बुद्ध दिला आहे, करुणेचं प्रतीक दिलं आहे, मैत्री दिली आहे. तर मग त्याच बुद्धाच्या देशामध्ये करुणा मैत्री प्रस्थापित राहावी आणि मैत्रीच्या माध्यमातून बुद्धविहार हे बौद्धांच्या स्वाधीन करावा अशी प्रमुख मागणी आहे.
अ, सर, अशी मला ही अ, आंदोलन करायची वेळ येते.
नाही, लोकप्रतिनिधी आहेत तर लोकप्रतिनिधी जे आहेत तर ते लोक दोन चार लोकांनी तिथे आवाज उठून होणार नाही आहे. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये एका मतावर काही होत नाही किंवा चार मताने काही होणार नाही आहे. तर मोठ्या संख्येने तिथे लोकांनी आवाज उठवला पाहिजे. केवळ मागासवर्गीयच लोकांनी नाही आहे तर या देशातल्या प्रत्येक माणसाने समजलं पाहिजे की आम्ही बुद्धाला मानतो, आम्ही बुद्ध, तुम्ही बघा भारताच्या भूमीमध्ये तुम्ही कुठेही जाल तर तिथे तुम्हाला बुद्धाशिवाय दुसरं काही आढळत नाही आहे. मग बुद्धाला तुम्ही एवढं काही मानता, बुद्धाला फॉलो करता, बाहेर देशामध्ये सांगता की बुद्ध आहे, तर मग त्याचं थोडंसं आचरण भारतामध्ये व्हावं आणि बुद्धविहार मुक्त करावं अशी एवढी प्रामाणिक इच्छा आहे आमची.
आता तुम्ही शांततेमध्ये आंदोलन करताय की जर का तुमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर पुढचं तुमचं पाऊल कसं?
नाही, आम्ही शांततेचं आंदोलन करणार, कारण आम्ही बुद्धाचे अनुयायी आहोत. आमच्यामध्ये शांतीच असणार आहे, आमच्यामध्ये क्रांती नसणार आहे. कारण तर क्रांती करण्याचा आमच्यामध्ये बुद्धाने शिकवलं की क्रांती करण्यापेक्षा शांतीने जग जिंकता येते, मैत्रीने जगाला जिंकता येते. युद्धाने युद्ध अधिक पेटतात, मैत्रीने युद्धाला जिंकता येते, हे बुद्धाने आम्हाला शिकवलं. म्हणून आम्ही इथून पुढे हजारो जरी आंदोलनं करायची असतील आम्हाला, तरी आम्ही प्रेम, करुणा आणि मैत्री याच भावनेने आम्ही आंदोलन करणार आहोत. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची क्रांती नसणार आहे.